पुण्यातील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी Sharad Pawar गट याचिका दाखल करणार आहे. मंगेशकर रुग्णालयावर कारवाईची मागणी करण्यात येते. प्रशांत जगताप चोवीस तारखेला याचिका करणार आहे. ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता एकनाथ पवार आणि अधीक्षक यल्लप्पा जाधव यांना देखील आरोपी करण्याची मागणी करण्यात येते. ससून रुग्णालयातील आलेल्या अहवालावर आक्षेप घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आता पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी Sharad Pawar गट याचिका दाखल करणार आहे, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे, कारण का जिल्हा मेडिकल बोर्डाचा ससून रुग्णालयातला जो अहवाल आला त्या अहवालामधून काही ना काहीतरी बाहेर येऊन डॉक्टर घैसास असेल किंवा मंगेशकर रुग्णालय असेल यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असं चित्र वाटत होतं. परंतु जिल्हा मेडिकल बोर्डाचा जो अहवाल आलेला आहे त्या अहवालामधून जवळपास मंगेशकर रुग्णालयाला डॉक्टर घैसासांना क्लीन चिट दिलेली पाहायला मिळते. त्यामुळे राष्ट्रवादी Sharad Pawar गट आक्रमक झालेला आहे. अगदी खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील काही वेळापूर्वी माध्यमांशी प्रतिक्रिया देताना सांगितलं की ससूनचा जो अहवाल आला आहे तो अहवाल जाळून टाकला पाहिजे अशा प्रकारचा तो अहवाल आहे. त्यामुळे आता स्वतः शहराध्यक्ष प्रशांत जगताप जे आहेत ते याच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहेत, हायकोर्टामध्ये जाणार आहेत आणि या सगळ्यामध्ये ससून रुग्णालयाचे डीन असणारे, अधिष्ठाता असणारे एकनाथ पवार असतील किंवा अधीक्षक सुप्रिटेंडेंट असणारे यल्लप्पा जाधव असतील, या दोघांवरती गुन्हे दाखल करावे, कारण का यांनी सगळा रिपोर्ट जो आहे तो मॅनेज केलेला आहे अशा प्रकारचा आरोप प्रशांत जगतापांनी जय महाराष्ट्राशी बोलताना देखील केलेला आहे. त्यामुळे आता हा सगळा लढा तनिषा भिसे प्रकरणातला न्यायालयीन होणार आहे, कोर्टामध्ये आता जाणार आहे आणि त्यामुळे आता कोर्ट हायकोर्टामध्ये गेल्यानंतर या सगळ्यामध्ये कोर्ट सहभागी झाल्यानंतर काय आदेश या सगळ्या संदर्भामध्ये जिल्हा मेडिकल बोर्डाला म्हणा किंवा पुणे पोलिसांना देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित रोहन, मात्र एक गोष्ट जर आपण पाहिली तर या संपूर्ण प्रकरणी आता Sharad Pawar गटानं दोन आणखी जणांची नावं घेतल्याचं पाहायला मिळतंय. या दोघांचा या संपूर्ण प्रकरणी कशा पद्धतीनं संबंध आहे या संदर्भातली अधिकची माहिती.
वेगळे आरोप केलेले आहेत प्रशांत जगतापांनी. म्हणजे या अगोदर पण पुण्यामध्ये ड्रग्ज माफिया ललित पाटील ससून रुग्णालयामधून पळून गेलेला होता, त्यावेळेस देखील त्यांच्यावरती ससून रुग्णालयावरती ठपका ठेवण्यात आलेला होता. नंतर पोर्शे कार अपघात घडलं तिथे देखील रक्ताचे नमुने जे आहेत ते बदलले गेलेले होते. त्यामुळे ससून रुग्णालयाच्या डॉक्टरांवरती किती विश्वासार्हता आहे, किती विश्वास ठेवायचा अशा अहवालासाठी हे जे आहे ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म
कारण का अशा घटना सातत्याने मागील काही वर्षांपासून घडलेल्या आहेत, त्यामुळे हा देखील अहवाल जो आहे तो मॅनेज झालेला आहे अशा प्रकारचा आरोप प्रशांत जगताप यांनी केलेला पाहायला मिळतोय.
निश्चित निश्चित त्यामुळे एकंदरीतच आता ही याचिका दाखल झाल्यानंतर पुढे कशा पद्धतीने गोष्टी घडतात ते पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.